बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशाच्या निषेधार्थ आज सकल हिंदू जागरण समितीच्या वतीने महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा दंडाधिकारी कार्यालयासमोर हिंदू न्याय मोर्चा काढण्यात आला आणि बांगलादेशावर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन देण्यात आले. या मोर्चात सरलाबेटचे महंत परमपूज्य Ramgiri Maharaj, Sudarshan महाराज कपाटे महानुभाव आश्रम तसेच संत व्यासपीठातील अनेक महापुरुष उपस्थित होते. मोर्चात सर्व हिंदू समाजातील लोक मोठ्या संख्येने सामील झाले होते. घटनास्थळी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सर्व रस्त्यावर बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद करण्यात आली होती. मुर्दाबाद बांगलादेश, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा दिल्या.
ज्या ज्या बातम्या बांगलादेशातून सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येत आहेत त्या अतिशय भयंकर आहेत. म्हणजे अगदी एका माणसाला तर खिळे ठोकून मारलेले आहेत आणि जाळपोळ करणे, वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूंच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहेत. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझं सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो, त्या अत्याचाराबद्दल नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. इकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची.
बांगलादेशामध्ये होत असलेल्या हिंदूंवर जो अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, अल्पसंख्याकावर अत्याचार होत आहे, त्याच्यानंतर लोकशाहीची हत्या होत आहे, त्याचबरोबर मानवाधिकाराचं हनन होत आहे, या विषयामध्ये युनोला प्रश्न विचारण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सर्व हिंदू समाज एकत्रित झालेला होता. इतर समाजाचा विषय येतो आणि हिंदूंचा विषय येतो तेव्हा जगातले बहुतांश देश उभे राहतात, प्रश्न करतात, आंदोलन करतात, जाळपोळ करतात. एखादा संत जर सत्य बोलत असेल तर सरतुमसे जुदा हे नारे दिले जातात, परंतु हिंदूंवर विषय आला की सर्वजण शांत राहतात. हाच प्रश्न विचारण्यासाठी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व हिंदू एकत्रित झालेले आहेत. युनोला सर्व प्रश्न करत आहेत की आता कुठे गेलं तुमचं संघटन, आता का तुम्ही प्रश्न करत नाहीत, हिंदू म्हणजे काय सोडलेले आहेत का, हिंदूंचा कोणीच वाली नाही का, आमचे वाली आम्हीच, आम्ही म्हणून सर्वजण एकत्रित झालो होतो.
मी जे भाषण दिलं त्याच्यामध्ये सर्व जगामध्ये एकात्मता, शांतता नांदावी अशा प्रकारचं भाषण त्याही वेळेस दिलं, भूतकाळातही दिलं आणि भविष्यकाळातही तेच असणार आहे. कारण एकात्मता, शांतता नांदण्यासाठी जे जे प्रयत्न आवश्यक आहेत ते शासनामार्फत आपण सर्वांनी केले पाहिजे. केवळ ही आपलीच बाजू आहे किंवा शासनाचीच बाजू आहे असं नाही. शासन जर निर्णय घेत असेल शांततेसाठी तर त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आपण जर पुढाकार घेत असू शांततेसाठी तर शासनाने त्याला पुढे नेलं पाहिजे.
पण वारंवार तिथं हिंदूवर हमले होत आहेत, बांगलादेशामध्ये अत्याचार होत आहे, त्या अजून थांबण्याचं नाव घेत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा फार दोषी आहे. आता हा अन्याय आज हिंदूवर होत आहे असं नाही, पूर्वीही सोरटी सोमनाथवर हमले झाले, बरेच हमले झाले. त्याच्या अगोदरही बौद्ध देशांमध्ये श्रीलंकेवर हमले झाले, इतर देशांमध्ये हमले झाले. तर हे हमले कुठेतरी थांबले पाहिजे. हमले होण्यासाठी आपण भावनेच्या आहारी जाऊन
आज या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात निषेध करण्यासाठी समस्त हिंदूजनांचा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. परमपूज्य रामगिरी महाराजांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थानं हिंदू ज्या ज्या देशामध्ये राहतात त्या त्या देशामध्ये त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे आणि ते तिथं जरी अल्पसंख्याक असले तर भारतामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत याचा विसर त्यांना पडू देऊ नये अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशमधील हिंदूंचं संरक्षण करण्यासाठी शांती सेना पाठवावी अशा पद्धतीचा निवेदन आपण माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांकडे पाठवलेलं आहे. तसेच युनोकडे सुद्धा संपूर्ण देशामध्ये काम करणारी जी संघटना आहे त्यांनीसुद्धा बांगलादेशातल्या ह्या प्रकरणाची गंभीरपणे दखल घ्यावी अशा पद्धतीचे निवेदन या ठिकाणी लाखो हिंदूंनी मेलच्या माध्यमातून त्यांना केलेले आहे.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जो एक मोठा निषेध मोर्चा केलेला आहे, जगामधल्या सगळ्या हिंदूंना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि जिथे अत्याचार बांगलादेशमध्ये होत आहे त्या अत्याचाराला संपवण्यासाठी केंद्र सरकारने आणि युनोमधल्या लोकांनी काही केलं पाहिजे यासाठी पूजनीय संतांनी सगळ्यांनी मिळून कार्य केले आहे. आर्य समाज आंतरराष्ट्रीय जी आपली संस्था आहे, आर्य प्रतिनिधी सभा, त्याचा प्रतिनिधी म्हणून मी सांगतो महाराष्ट्र प्रांतातर्फे या सगळ्या कार्याला आमचं सगळ्यांचं समर्थन आहे.
जब तक हम सब जीवित रहेंगे तब तक सब व्यवस्थित रहेंगे. इतिहास सांगतो की काय काय झाले आत्तापर्यंत, पुन्हा तो इतिहास घडू नये त्यासाठी सगळे हिंदू एकत्रित आलेले आहेत. सगळ्या पूजनीय संतांनी सगळ्यांनी आदेश केलेला आहे, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी सूचनेवरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि जागरूक राहणं आवश्यक आहे. यासाठी पुन्हा महाराष्ट्र आर्य प्रतिनिधी सभेतर्फे मी आज सर्वांना या कार्यक्रमाचा सहभाग केला म्हणून धन्यवाद करतो.
आज सकल हिंदू जनजागरण समितीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व हिंदुत्वनिष्ठ धर्मप्रेमी यांनी एकत्रित येऊन बांगलादेशमधील हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत ते रोखण्यासाठी मानवाधिकार आयोगाकडे अपील केलं आहे. या अधिवेशनाच्या, या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यांचं हे म्हणणं आहे की इतर वेळेला अन्य कोणावरती अत्याचार झाल्यावरती जो मानवाधिकार आयोग पुढे येत असतो तो मानवाधिकार आयोग बांगलादेशमधल्या हिंदूंच्या विरुद्ध का पुढे नाही येत? आज त्यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. तिथले इस्कॉनचे जे चिन्मयदासजी आहेत त्यांची जी अटक झाली आहे त्या सगळ्याचा आम्ही सगळेजण निषेध करतो आणि बांगलादेशमधल्या हिंदूंना सुद्धा तिथे न्याय मिळावा या दृष्टीने आपल्या शासनाने, त्याचप्रमाणे मानवाधिकार आयोग जो आहे त्यांनी देखील प्रयत्न करावे ही मागणी आमची या मोर्चातून असणार आहे.